आत्ताच आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनातील सगळे पदाधिकारी डेलिगेशनसाठी आले होते. शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेब यांची भेट त्यांनी घेतलेली आहे आणि केसरकर साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की टप्पा वाढ असेल, अघोषित शाळा असेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या काही अडीअडचणी असतील त्याकरताची जी फाईल आहे ती फाईल तयार करून पुढे पाठवलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये येणारं जे कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावतो असं केसरकर साहेबांनी या ठिकाणी डेलिगेशनला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे अनुदानाच्या संदर्भात जे जे राज्यातील शिक्षक वर्ग चिंतित होते ती चिंता आता त्यांची मिटलेली आहे. या ठिकाणी जगदाळे सर असतील, जामनिक सर असतील, डावरे सर आहेत, रंगारे सर आहेत, रहाटे काका आहेत, हे सर्वजण अनेक दिवसापासून यासाठी प्रयत्न करत होते आणि मी स्वतः गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सी एम साहेब, डी सी एम साहेब, शिक्षण मंत्री महोदय यांच्या भेटी घेत होतो. अखेर आज त्याला यश आल्याचं या ठिकाणी बोलायला हरकत नाही. येणाऱ्या आठवड्यामध्ये सगळ्यांनाच टप्पा वाढ मिळेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या अडचणी असतील त्या सुटतील असा ठाम विश्वास या ठिकाणी वाटतोय.